दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा अष्टमी अर्बन बँकेच्या इमारती आणि जमिनीच्या लिलाव प्रक्रियेत मोठा घोटाळा झाल्याचा आरोप होत आहे. बँकेची मालमत्ता सुमारे चार कोटी रुपये असताना कस्टोडियन निलेश शिंदे यांनी ती अवघ्या एक कोटी दहा हजार रुपयात लब्धी बिल्डरला विकल्याचा आरोप भाग भांडवलदार आणि ठेवीदारांनी केला आहे. विशेष म्हणजे बिल्डरचे नातेवाईक बँकेचे डिफॉल्टर असतानाही निविदा प्रक्रियेत अनियमितता करून हा व्यवहार झाल्याचे उघड झाले आहे. याबाबत सहकार विभागाच्या अवर सचिव मंजुषा साळवी यांनी जानेवारीत जिल्हा उपनिबंधकांना पत्र पाठवले होते, तरी लिलावाला स्थगिती देण्यात आलेली नाही. या उलट बिल्डरचे नाव थेट बँकेच्या प्रॉपर्टी कार्डवर नोंदवले गेले आहे. सहकार मंत्र्यांनी अकरा जून रोजी खासदार सुनील तटकरे, मंत्री अदिती तटकरे यांच्या समवेत झालेल्या बैठकीत लिलाव स्थगित करण्याचे आदेश दिले होते. मात्र साडेचार महिने उलटूनही प्रशासनाने त्याची अंमलबजावणी केलेली नाही. यामुळे मंत्र्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवल्याचा आरोप होत असून यामागे राजकीय गौण बंगाल असल्याचा संशय रोहेकर व्यक्त करत आहेत. संतप्त भाग भांडवलदार आणि ठेवीदारांनी जिल्हा उपनिबंधक कार्यालयावर धडक मोर्चा काढला असून खरेदी खत रद्द करणे आणि कस्टोडियन निलेश शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. ही कार्यवाही पंधरा दिवसात न झाल्यास एकोणीस नोव्हेंबर पासून उपनिबंधक कार्यालयासमोर बेमुदत उपोषण छेडण्याचा इशारा दिला आहे. रोहा बँक इमारत बचाव समितीला रायगड जिल्हा सहकारी पतसंस्था महासंघाचा पाठिंबा मिळाला असून महासंघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट जे टी पाटील यांनी याबाबत पत्र दिले आहे. यावेळी उपाध्यक्ष दिलीप जोशी, सचिव योगेश मगर, वैभव साबळे, नितीन परब, शैलेश रावकर, संदीप सरफळे इत्यादी उपस्थित होते.
The Roha Ashtami urban bank limited Roha या बँकेचा लिलाव झाला आणि लिलाव प्रक्रिया प पार पडली. त्याच्यानंतर ज्यांनी बिल्डरनी ही विकत घेतली त्यांची मालमत्ता रजिस्टरला नोंद झाली आणि हे सगळं छुप्या पद्धतीने झालं. याच्या विरोधात जनआंदोलन उभं राहिलं. आम्ही या आंदोलनाचं नेतृत्व करत असताना माननीय मंत्री महोदया आदितीताई आणि खासदार तटकरे साहेब यांनीसुद्धा या आंदोलनाची दखल घेऊन सहकार मंत्र्यांना ताबडतोब या लिलाव प्रक्रिया रद्द करण्याविषयी कळवलं. प्रचंड अनियमितता झाल्यामुळे लिलाव प्रक्रिया रद्द करण्याच्या हालचाली सुरू झाल्या. अवर सचिवांनी जिल्हा उपनिबंधकांना त्या पद्धतीचं पत्र दिलं, परंतु गेल्या दहा महिन्यात त्यानंतर काहीही कार्यवाही झाली नाही. आम्ही सतत पाठपुरावा करत आहोत, परंतु लिलाव प्रक्रिया रद्द होण्यासाठी कुठली कार्यवाही होत नाही आहे याचा निषेध करत आज आम्ही इथे जिल्हा उपनिबंधकांच्या ऑफिसला आलेलो आहोत. यांना अल्टिमेटम दिलेला आहे पंधरा दिवसांचा. जर का यांनी या पंधरा दिवसात कुठलीही कार्यवाही केली नाही, जे कस्टोडियन आहेत त्यांनी अनियमितता करत या बँकेचा लिलाव केला, त्यांच्यावर कुठ गुन्हे दाखल केले नाहीत, त्यांच्यावरही कार्यवाही केली नाही, तर आम्ही एकोणीस नोव्हेंबर रोजी इथे आमरण उपोषणाला बसणार आहोत. आणि या सर्व होणाऱ्या घडामोडींची जबाबदारी जिल्हा उपनिबंधक आणि कस्टोडियन निलेश शिंदे यांची राहील.
जानेवारीमध्ये रोहा अष्टमी अर्बन बँकेच्या इमारतीचा लिलाव झाला होता. लिलाव झाल्यानंतर त्या विरोधात रोह्यातल्या नागरिकांनी आमच्यासकट बरेच जणांनी त्या ठिकाणी आवाज उठवला होता. तो आवाज उठवल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केल्यानंतर सहकार मंत्र्यांकडनं ह्या लिलाव थांबवण्यासाठी प्रक्रिया सुरू झाली होती. पण ह्या लिलाव थांबवून प्रक्रिया सुरू झाली, परंतु ती प्रक्रिया पूर्णत्वास अजून झालेली नाही. ही प्रक्रिया अजून लिलाव पूर्णपणे रद्द झालेला नाही, अजून ती पण प्रॉपर्टी बँकेच्या नावावर झालेली नाही. त्यासाठी आम्ही ती प्रॉपर्टी परत बँकेच्या नावावर व्हावी म्हणून पत्र देण्यासाठी आज आम्ही इथे जिल्हा निबंधकांकडे आलो होतो. त्यांना आम्ही आता पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे. तर पंधरा दिवसात त्यांनी ह्या याचा लिलावाची प्रक्रिया केली ना, रद्द करण्याची प्रक्रिया केली नाही तर आम्ही ह्या ठिकाणी पंधरा तारीख पंधरा तारीखला एकोणीस नोव्हेंबर रोजी उपोषणाला, आमरण उपोषणाला बसणार आहोत. हे ह्यासाठी आम्ही पत्र देण्यासाठी खास इथं आलो होतो.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.